सकल मराठा समाजाच्या वतीनं nashikचं ग्रामदैवत असणाऱ्या कालिका मातेची आरती करण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्यानं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कालिका देवीचं दर्शन घेऊनच मराठा बांधव mumbai ला निघाले होते. मागण्या मान्य झाल्यानं देवीची आरती करण्यात आली. देवीच्या महाआरतीनंतर मराठा बांधव एकमेकांना पेढे भरवून त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. तर तिथे नागपूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकावर सकल मराठा समाजाकडून जल्लोष करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीत काही प्रमाणात यश मिळाल्यानंतर नागपुरातही जल्लोष करण्यात आला. त्यावेळी सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना माल्यार्पण करत ढोल ताशाच्या गजरात आनंद साजरा केला. तर मराठा आरक्षणासंदर्भात शासनानं काढलेल्या जी आर नंतर नांदेडच्या हिप्परगा माळगावातही जल्लोष साजरा करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण यशस्वी झाल्याबद्दल घोषणाबाजी करत विजयोत्सव साजरा केला.